शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये आणि आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. तर थंडीचे दिवस आहेत आणि खूपच थंडी आहे इकडे. सकाळी सकाळी तर अगदी हाडं गोठवणारी थंडी असते. खूप थंडी असल्यामुळे ही झाडं ही अशी जरा कोमेजल्यासारखी झाली आहे. हे पहा, असं धुकट वातावरण आहे सगळं. फुलं छान उमललेत गुलाबाच्या झाडावर. इकडे अबोली आहे. आणि घराच्या जवळच हे आमचं शेत आहे एक, घराच्या पुढच्या पुढच्या बाजूला. तर त्या शेतात आता मी आली आहे सकाळी सकाळी. सकाळी सकाळी खूप छान वाटतं असं हिरवागार गालिचा पसरल्यासारखं असं गव्हाचं शेत दिसतंय आणि खूप असं प्रसन्न वातावरण वाटतं सकाळी असं हिरवगार शेत वगैरे, शेत शिवार पाहिलं की खूप छान वाटतं. तर सकाळी सकाळी असं घराजवळच्याच शेतात मी आलेली आहे. इकडे इकडे ज्वारी आहे आणि इथे खाली थोडी कोथिंबीर लावलेली आहे आणि हे आहे गव्हाचं शेत. त्याला आता गव्हाला छान ओंबे आलेले आहेत. आणि हे आहे छोटंसं शेततळ आमचं. उन्हाळ्यात ज्यावेळेस पाणी कमी पडतं तर त्यावेळेस ह्या पाण्याचा उपयोग केला जातो. काळू पण आलेला आहे आमच्याबरोबर. तर इकडे गहू ऊस, गव्हाच्या पुढे थोडा ऊस लावलेला आहे. तर त्याच्या बांधावर मी आता वेलवर्गीय सगळ्या भाज्या लावल्या आज. वेलवर्गीय म्हणजे कारलं, दोडका, काकडी, की आत्ता जे लावलं तर ते उन्हाळ्यात आपल्याला मिळतील खायला, त्यामुळं ते आत्ता लावून टाकलेलं आहे.
हे पहा, गव्हाच्या ओंब्या कशा मस्त डोलतायत वाऱ्यावर. आणि बांधावर काही झाडं लावलेली आहेत, त्यालाही आंब्यांना मोहर खूप छान आलेला आहे. तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.